सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय.
शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. पाहू शकता आपण सकाळचे निसर्गरम्य असे वातावरण ताईदादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आपण पाहू शकता, समोर दृश्य आहे सकाळ सकाळचे रम्य असे वातावरण, त्यातच चालू असलेले NH 4 हायवेचे बांधकाम. येथील लगबग. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शर्मिला ताई, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शर्मिला ताई म्हणत आहेत, नमस्कार दादा, नमस्कार. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का ताई तुमचा? शुभ सकाळ म्हणत आहे ताई. शुभ सकाळ तुम्हाला पण ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय. शर्मिला ताई म्हणत आहेत, हो झाला आहे, तुमचा झाला का? हो ताई, माझा चहा झाला आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय.
शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांना मित्रांनो. आपण पाहू शकतो लोकांची सकाळी कामावरती जायला चाललेली लगबग. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय, जय शिवराय.
जय हो, जय हो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. हे बघा, मटका किंग, मटका किंग. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
शुभ सकाळ दादा. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत, नमस्कार दादा. नमस्कार तुम्हाला पण. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ दादा. जय शिवराय. चहा झाला का दादा? कल्लाप्पा दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा? बोला सर्वांनी, 15 ऑगस्टची तयारी चाललेली आहे उद्याची जिलेबीची. काय दादा मित्रांनो, आपण पाहू शकता उद्याची 15 ऑगस्टची तयारी. जिलेबी जिलेबी. चहा झाला हो का दादा? माझा पण चहा झाला आहे. 15 ऑगस्टच्या जिलेबीची तयारी बघा कल्लाप्पा दादा. उद्याची तयारी आजपासूनच चालू आहे. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. लाईक डन, धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा कल्लाप्पा दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. खूप खूप धन्यवाद दादा. ओके बाय दादा म्हणतात कल्लाप्पा दादा. ओके बाय दादा. खूप खूप धन्यवाद कल्लाप्पा दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला आपण भेट दिली दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा आहे दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, मी आता बंद करतो ताई दादांनो, मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.